युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज ही म्हैस विक्रीसाठी आहे. चाकणमध्ये कोयाळी गाव आहे. पूर्ण पत्ता, सगळी म्हशीची व्यवस्थित माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पूर्ण पत्ता सांगा, पूर्ण नाव सांगा आपलं.
माझं नाव विठ्ठल शिवराम कोळेकर, मुक्काम पोस्ट कोयाळी तर्फे चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझा मोबाईल नंबर 7757900768.
ही म्हैस विक्रीसाठी मित्रांनो गाभण असताना आपल्या jay malhar dairy farm वरून आलेली आहे. आता म्हैस साधारणतः एक 10 ते 10 दिवस गेला, 10-12 दिवसाचा ही कालावधी.
हा, 10-15.
मित्रांनो, म्हशी साईज बघा, अतिशय टॉप क्वालिटी सांभाळलेली आहे. एकदम व्यवस्थित तब्येत वगैरे बघा, चेहरा वगैरे सगळी म्हैस तुम्हाला सोडून सुद्धा दाखवणार आहे. म्हशीची किंमत किती आहे, म्हशीचे दूध किती दिलेलं आहे, सगळे डिटेल्स व्हिडिओ मध्ये भेटणार आहे मित्रांनो. हॅट जे बी शेतकरी बंधू हे म्हशी फक्त गाभण घेतात आणि वेळेला झाल्यावर विकतात, ह्याच पर्पजने मित्रांनो म्हैस विकायची. त्याच्यामुळं ह्यांचा दूध धंदा म्हशीचा नाहीये. म्हशीची तब्येत वगैरे एक्सलंट क्वालिटीची ठेवलेली आहे. शिंगाची साईज वगैरे सुद्धा अतिशय चांगली क्वालिटीची आहे आणि पूर्ण जेड ब्लॅक आहे मित्रांनो. या म्हशीला पांढरा एक केस पण नाही, शेपटाला पण किंवा डोक्याला पण कुठे पण पूर्ण क्वालिटी कॅरेक्टर हे बघू शकताय. बघ दाखव, एकदम रेशम सारखी चमडी आहे, स्वभाव पण शांत आहे. 14 लिटर पर्यंत आपल्या फार्मवर हिने दूध दिलं तर पाठीमागच्या त्याला 13-14 13-14 कंटिन्यू दुधाला चाललेली आहे. चांगल्या साईजची म्हैस आहे. सड वगैरे बघा, मालकाचे एकदम हातावर आलेली, शांत स्वभावाची. दाखवा चोळा जरा सड वगैरे चोळून दाखवा, व्यवस्थित एकदम. तब्येत अतिशय सुंदर ठेवलेली आहे आणि हिची धार वगैरे खूप चांगली आहे. सोड तेजस म्हैस जरा एकदा सोडून पण दाखवतो, चालून इकडं घे, आतमध्ये घेतली तरी चालेल, बरोबर.
हा, नाही बाहेर घेतली तरी चालतं.
बऱ्याच शेतकरी बंधूंचे ताज्या म्हशीसाठी फोन येतात मित्र. ऍड्रेस पण आणि पूर्ण पत्ता व्हिडिओ मध्ये लावणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जवळची जवळच्या शेतकरी बंधूंना असेल त्यांच्यासाठी चांगली म्हैस आहे मित्र. म्हशीची किंमत किती ठेवली दादा? शेट किंमत सांगा. 1,30,000 रुपये किंमत सांगतायत मित्र. ते सांगायला घाबरतात जरा, पण मला आधी सांगितलेलं आहे त्यांनी 1,30,000 किंमत आहे म्हशीची. म्हैस चांगली मित्र, हरियाणाहून आणलेल्या म्हशी सेट होत नाही तर थोडा वेळ लागतो, पण सेट झालेली आहे. म्हैस गुजरातची आहे मित्र ही, पण टॉप क्वालिटीची आहे. गुजरातमध्ये एक नंबर क्वालिटीची म्हैस आहे, हरियाणाची म्हैस नाहीये हे सुद्धा सांगतो, पण म्हैस एकदम सुंदर क्वालिटीची आहे. 1,30,000, थोडीफार कमी जास्त होईल ना, आल्यावर कमी जास्त होईल, थोडे भाड्यापुरते तरी सोडा, आल्यावर थोडेफार कमी जास्त होईल मित्रांनो.
होईल थोडं.
तुम्ही समोर या म्हैस बघा, पूर्ण खात्री करा आणि मगच म्हैस खरेदी करा मित्रांनो. म्हशीमध्ये बादबाटा किंवा काही फॉल्ट नाहीये, सगळी म्हैस व्यवस्थित आहे. तुम्हाला थोडी चालून पण दाखवतो.
सोड तेजस, सोड लवकर, इकडं घे,
पटकन सोडा. सरळ घे ना.
वॉश कर थोडा व्हिडिओ. सोडून सुद्धा दाखवतो मित्रांनो. घे पुढे तेजस, सोडून दाखवायचा हाच पर्पज आहे मित्रांनो. पाय वगैरे व्यवस्थित आहे का, म्हशीची तब्येत व्यवस्थित आहे का, पाठीमागून दाखवता तब्येत वगैरे व्यवस्थित आहे का, पायात फॉल्ट वगैरे नाही ना, खूर वगैरे मजबूत आहे का, ह्या गोष्टी बघण्यासाठी सोडून दाखवायला लागते मित्रांनो. आणि जिथं जागा आहे चांगली तिथं, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाहीये. म्हशीची तब्येत वगैरे बघा, खालून दाखवा, कासाची साईज वगैरे, मिल्क फेन वगैरे. थांबव जरा, नाही काय नाही घसरत नाही, एकदम व्यवस्थित आहे.
घसरण तिकडे.
बघा तुम्ही म्हशीची तब्येत. आणि म्हैस काळी एकदम पडलेली, अशाच म्हशी झाल्या पाहिजे गावामध्ये. तिकडे थांबा थोडी, उभा करते धर. मिल्क फेन वगैरे चांगल्या इम्प्रुव्हमेंट येतात. कासा खालचं शास्त्र पण अतिशय सुंदर आहे. कच्ची म्हैस अजून थोडी, त्याच्यामुळे कास एवढी दिसत नाही, पण एक 8-10 दिवसात म्हैस चांगली लागेल, व्यवस्थित लागेल. मार्केटच्या हिशोबाने किंमत सुद्धा व्यवस्थित आहे मित्रांनो, त्याच्यामुळं एवढं काय टेन्शन घेण्याची गरज नाही. बघू दुसरा, 1,30,000 सांगितलेले तर कमी जास्त होईल भाड्यापुरते, म्हणजे फिक्स किंमत 1.25 धरायची.
हो.
हा,
नाही, 1.25च्या कमी होणार नाही अजिबात.
1.25च्या कमी 1 रुपया होणार नाही, मालकाचं म्हणणं आहे मित्रांनो. म्हणजे 31 सांगत होते, पण 5,000 आपण इथं चालू चालू मध्ये त्यांचे कमी केलेले आहेत. बघा तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही समोर या, जवळच्या लोकांच्या ह्या पट्ट्यातून मला जुन्नर, चाकण ह्या पट्ट्यातून पण त्याचे फिरव माघारी एकदा अजून बरेच फोन येतात.
इकडे घे, इकडे घे आपल्या.
एकदम कॉम्पॅक्ट म्हैस आहे मित्रांनो, कुठल्याही शेतकऱ्याला सुद्धा खरेदी करण्यासाठी. दूध लाईनची म्हैस आहे, व्यवस्थित आपल्याकडे सुद्धा पिळलेली म्हैस आहे, खात्रीची आहे. पाय वगैरे पण बघा एकदम खुरात मजबूत आहे, कुठेही लांगायचा किंवा काय बातबट्टा काही नाहीये. अशी धर ना थोडं वर धरायची, मग आणि इकडे धरून. हा नाही काय गरज नाही, बाहेर म्हशीला त्रास दिसते ना व्यवस्थित.
बाहेर घ्यायची का?
बघा आता एकदम बाहेर काढलेली व्यवस्थित, स्लो चालव एकदम हळूहळू त्याचे पाठीमाग जवळचा म्हशीच्या तर एकदम व्यवस्थित दिसली पाहिजे तुम्हाला, हाच पर्पज आहे म्हशीचा. इकडे घे सावलीमध्ये थांबव. तब्येत अतिशय सुंदर सांभाळलेली आहे. घे चालव पुढं थोडं त्याची. बरोबर, कोण फोन करतोय सर? ज्या शेतकरी बंधूंचे व्हिडिओ बनवायचे असतील मित्रांनो, त्यांनी आपल्या मोबाईल नंबरशी संपर्क करा. Jay Malhar Dairy Farmच्या डिस्क्रिप्शन मध्ये नंबर दिलेला आहे. घे त्याच्या आतमध्ये, बस घे. डिस्क्रिप्शन मध्ये नंबर दिलेला आहे, तुम्ही आपल्या नंबरशी संपर्क करा.
येऊ द्या आतमध्ये तेजस. विकतात म्हशी.
हले.
आणि जर कुठल्या कुणाच्या जर एखाद्याच्या दोन गाभण चांगल्या म्हशी असल्या तर सट्टा करणार का?
ते आपण हो, घेणार ना.
जर चांगल्यापैकी कुणाच्या गाभण म्हशी असतील फार्म मधल्या आणि त्यांना दुधाची म्हैस पाहिजे असेल तर ते सुद्धा संपर्क करा मित्र. तुम्हाला सुद्धा बदली सुद्धा म्हैस देण्याची देऊ शकतात. म्हणजे सट्टा, थोडक्यात सट्टा बी करायची इच्छा आहे त्यांची. कारण की आपण दाखवा थोड्या त्यांच्या अशा गाभण म्हशी सांभाळतात. एकदा इकडे कॅमेरा फिरव. गाभण म्हशी ठेवतात ते, 3-4 म्हशी आहेत गाभण आता. तर हिच्यावर जर कुठं चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतील गाभण तर ते बदली सुद्धा घेणार आहेत. सौदा काय होईल, किंमत तुम्ही ठरवू शकता मित्रांनो समोर येऊन. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील, आपले व्हिडिओ पाहत असतील, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ शेतकरी बंधूपर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न आहे आपला. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.